माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
धर्मवीर वीरा पाटलांची ही गल्ली आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर असतील आणि आमचे या भागाचे लोकप्रिय आमदार विजय मालक देशमुख, त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. पाणीवी पाणीवेस तालीम मंडळाचे ते अध्यक्ष पूर्वी राहिलेले आहेत. त्यामुळं निश्चित त्या ठिकाणी चंद्रकांतजी वानकर यांच्या परिवारासोबत आणि इथल्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत मला रंगपंचमीचा आनंद घेण्यात आला घेण्याचा घेण्याचं भाग्य मला लाभलं, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. सोलापूरची अधोगती केलेली आहे, मी सोलापूरचा विकास करणार आहे. सोलापूरमध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये I T park सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये गारमेंट पार्क सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू झालं पाहिजे. त्यांना जितकं खाली उतरायचं आहे तितक्या उतरू द्या. कितीही खालच्या पातळीची टीका केली तर मी सोलापूरच्या विकासाची लाईन सोडणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.